काय ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आम्ही टीमची संख्या वाढवलेली आहे सध्या uh, तेरा टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणी हे काही बस स्टँड रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण सी सी टी व्ही फुटेज वगैरे कनेक्ट करत आहोत त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणावरून त्याच्या कॉन्टॅक्ट्समधले जे लोक आहेत त्यांच्याकडेही इंटरोगेट करत आहोत त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी हे घेतलेलं आहे ताब्यात घेतलेलं आहे एकूणच परवा हा इन्सिडेंट घडल्यापासून या आरोपीची ओळख पटवल्यानंतर कंटिन्युअसली हा फॉलोअप सगळे अधिकारी आणि कर्मचारी फील्डवरती करत आहेत त्याचबरोबर आता मान्य आयुक्त सरांनी एक लाखाचं बक्षीसही जाहीर केलेलं आहे या केसमध्ये जो कोणी कारण तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून एक लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे आणि बाकी ज्या गुन्ह्याच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या सगळ्या चालू आहेत तपासाचा भाग याच्यामध्ये आहे फॉरेन्सिक बस ॲनालिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत मॅडम साधारण अठ्ठेचाळीस तासांनंतर सुद्धा आपल्याला काही आज लिव मिळालेल्या आहेत का आरोपीच्या तिच्या कुटुंबाच्या पैकी कोणाकोणाची चौकशी आपण ॲक्च्युली uh, तशी याच्यापूर्वीही तिथंच त्याच्या घरच्यांची चौकशी केलेली होती पण आता त्यांना इकडे पोलीस स्टेशनला आणण्याबाबत इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत त्याचा भाऊ ऑलरेडी चौकशीसाठी आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि जसे जसे आम्हाला लीड मिळत आहे तसं तसे आमच्या टीम वर्कआउट करत आहेत

ॲक्च्युली आर टी ओचे ऑफिसर येऊन त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती हवी होती ती माहिती विचारण्याच्या दृष्टीनं ते आलेले होते त्यानुसार त्यांना केसच्या संदर्भातली सर्व माहिती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे त्याच्या बाबतीत आता याच्यावरती चा चॅनलवरती बोलणं योग्य राहणार नाही समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा